Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
राहुरी तालुक्यातील कनगर परिसरात घरात एकटीच असलेल्या बावीस वर्षीय अपंग युवतीवर अत्याचार केल्याची खळबळजनक घटना घडली आहे. या प्रकरणी राहुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. अपंग युवतीवर झालेल्या अत्याचाराच्या घटनेनं सर्वत्र संताप व्यक्त होतोय. याबाबत पीडित मुलीच्या चुलतीनं राहुरी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पीडित बावीस वर्षीय अपंग व मतिमंद मुलगी आहे. ही पंधरा एप्रिल रोजी दुपारी एक वाजताच्या दरम्यान घरात एकटी असताना अजय संजय दिवे, राहणार कनगर, तालुका राहुरी यांनी अपंग मतिमंद असल्याचा फायदा घेऊन तिच्या घरात घुसून दरवाजा बंद करून शारीरिक अत्याचार केला. दरम्यान पीडित अपंग मुलीनं सदरचा धक्कादायक प्रकार हा तिच्या चुलतीला सांगितला असता तिने राहुरी पोलीस ठाण्यात धाव घेऊन याबाबत फिर्याद दिली आहे. सदर फिर्यादीवरून अजय संजय दिवे, राहणार कनगर, तालुका राहुरी यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक अमोल पवार करतात. अपंग असल्याचा फायदा घेऊन युवतीवर भरदिवसा अत्याचार केल्यानं विविध सामाजिक संघटनांनी या घटनेबद्दल संताप व्यक्त करून आरोपीस कठोर शिक्षा करण्याची मागणी केली आहे.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.